पैठण तालुक्यातील खातगाव येथील शेतकऱ्यांच्या आत्महत्येस जबाबदार महसूल अधिकाऱ्यांसह इतरांविरोधात गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया पाचोड पोलीस ठाण्यात सुरू असताना ती शेवटच्या क्षणी थांबवण्यात आल्यामुळे नातेवाईकांना निराश होऊन परत जावे लागले. तर या प्रकरणामध्ये जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिसदस्यीय समितीच्या माध्यमातून चौकशी करण्यात येणार आहे. आता या समितीच्या अहवालावर पुढील कारवाईची दिशा ठरणार आहे.
या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत त्रिसदस्यीय समितीच्या माध्यमातून चौकशी करण्यात आल्यानंतर गुन्हे दाखल करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. खातगाव हुरडा या रस्त्याच्या दुतर्फा नालीद्वारे पावसाचं पाणी शेतात वाहून नुकसान होत असल्याच्या विरोधात शेतकरी संजय शेषराव कोहकडे यांनी तक्रार दाखल केली होती. या संदर्भात स्थळ पाहणी करताना अधिकाऱ्यांकडून उलट शेतकऱ्यालाच कारवाईची धमकी देण्यात आल्यानं व्यथित कोहकडे यांनी मंगळवारी सर्वांसमोर विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली होती. त्यानंतर संतप्त नातेवाईकांनी मंडळ अधिकारी, तलाठी आणि काही जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली. गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत उत्तरणीय तपासणी आणि अंत्यसंस्कार करणार नसल्याचा पवित्रा घेत पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयासमोर 5 तास ठिय्या मांडला होता. पोलिसांनी मृतांच्या नातेवाईकांसोबत चर्चा करून सर्व दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असतानाच पोलिसांनी गुन्हा दाखल न करण्यासंबंधित वरिष्ठांकडून संदेश दिला गेला आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करता येत नसल्याचं सांगून सर्वांना घरी जाण्यास सांगितलं. त्यानंतर नातेवाईकांनी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी विनवण्या केल्या, मात्र त्यांना निराश होऊन घरी परतावं लागलं. ज्या ठिकाणी आत्महत्या केली त्या ठिकाणी पंचनामा करून मृत संजय कोहकडे यांच्या पत्नीसह 3 जणांचे जबाब नोंदवले गेलेत. तसे या घटनेची चौकशी करून त्यांचा जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात येणार आहे. हा अहवाल येईपर्यंत कारवाई थांबवण्यात आली आहे. याचा चौकशी अहवाल आल्यानंतर त्यात जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर गुन्हा दाखल केले जातील, असं सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांनी म्हटलं आहे. आता या चौकशी अहवालातून नेमक्या कोणत्या गोष्टी समोर येतील आणि जिल्हाधिकारी या प्रकरणी दोष कुणावर मांडेल आणि कोणत्या कारवाईचे आदेश देतील याकडे पीडित शेतकरी कुटुंबासह नागरिकांच्याही नजरा लागल्या आहेत. Siddharth Magar, MCN News, Pachod.